मग करा इथं. हा? एवढं राहते का? हा? एवढं राजकारण.
भाऊ, काय तुमचं म्हणणं आहे सांगा.
हा? ते बुवा इथून आला, तिथून 1200 किलोमीटर, आमची भेट होतीन झाली का? मजाक करायला काय? एवढं राजकारणात ते एवढा गद्दार. हा? 2004 पासून काम करतो आम्ही इथं. हा?
तुम्ही तर मनसेचे कळमनुरी तालुका अध्यक्ष आहात.
हो, अध्यक्ष इथे जे काहीच नाही. इथं फक्त दोनच अध्यक्ष इथं. हा. दोघांच्याच चालायला इथं काहीच नाही. एवढं कुठं राहते का? साहेबाबद्दल आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे. आम्ही कमीत कमी 15 वर्षापासून आज काम करतो. हा? आज वसमत तालुका राहिला.
तुम्हाला साधा आज जाऊ दिलं नाहीये का?
भेट नाही होती फक्त. करायचंच काय? फक्त एक भेट. आमचा विठ्ठल तिथून आला, आम्हाला फक्त भेट होऊ दिली नाही. हा? भेटीला काय होते? हा? यायला जाऊ दिलं नाही.
कोण?
हे वरिष्ठ आमचे. हा? जिल्ह्यावरच्या वरिष्ठ. तुला बोलवलं का रे? ये इकडे. कोणा कोणाला बोलव नाही. टोंपे कुठे? टोंपे कुठं? ये इकडे. हा? ये. सांग. हे बरोबर नाही ना. खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलेलं आहे पक्षात. आम्ही खांद्याला खांदा काम करेल. आज केसेस पहा किती आहेत. हा?
फक्त कामाचा वापर करून घेतला जात आहे कामासाठी म्हणून महाराष्ट्र
फक्त आंदोलन, फक्त आंदोलन करा.
आंदोलन करा.
अंगावर केसेस घ्या.
पक्षाची कामं करा.
हा? आणि ते करायलो आम्ही. रिझल्ट दिलेला आहे. कळमनुरी तालुक्यातून जाऊन विचारा त्या पब्लिकला. आम्ही रिझल्ट दिला आहे. आंदोलन फुकट नाही केले तुमच्या माहितीसाठी आम्ही. हा? किती दिवस काम करायचं? 2012ला आले तेव्हा बी मला भेटू दिलं नाही. त्याच्यानंतर आज पुन्हा तीच वेळ आली. आता एवढा अन्याय काय करायचा? आम्ही आज बी तुमच्या माझी देवा शपथ, आई शपथ सांगतो, आम्ही राजसाहेबाचे महाराष्ट्र सैनिक आहोत आणि कट्टर आहोत. पण किती दिवस हे जर असे भेटी होत नसेल तर हे किती दिवस? हा? बाहेर लोटून काढा, बाहेर लोटून काढा. आज सन्माननीय तालुका अध्यक्ष, हे महिला तालुका अध्यक्ष, इकडे तू.
तुमचे आलेले
हे आज कळमनुरी तालुका अध्यक्ष, असे बरेच. आमचा कळमनुरी तालुका अध्यक्ष विठ्ठल देशमुख आणि त्याच्यासोबत ते आलेले वरिष्ठ सगळी मंडळी वापस गेली. कमीत कमी तालुक्यातून दोन दोन जणांना तर भेटून द्यायचं ना. त्या साहेबाच्या भरोश्यावर आम्ही इथं काम करतो, इथं उड्या मारतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. हा?